छत्रपती सईबाई महाराणी त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकास आमदार महेश शिंदे हे विरोध करत असून तिरंगा विमानतळासही त्यांचा विरोध असल्याबाबतचा तिरंगा प्रतिष्ठानच्या अध्यक्षा हर्षदा शेडगे पाटील यांनी आरोप केला असून या संदर्भात पंधरा ऑगस्टपर्यंत निर्णय न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमदार महेश शिंदे व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या फोटोला यज्ञ घालणार असल्याचा इशारा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे.
आज एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना राबवली पी एम साहेबांच्या आदेशाने, पंतप्रधान मोदी साहेबांच्या आदेशाने. तर महिलांना आज इतकं प्राधान्य आहे की वा प्रवासात पण सवलत आहे, आज आरक्षण पण मिळाले, आमदारकी खासदारकीचं सुद्धा मिळालेलं आहे तेहतीस टक्के, नगर परिषदमध्ये पण मी आता प्रयत्न चालू आहेत महिलांना आरक्षण देण्याचं बराबरीचं. तर अशी अवस्था असताना आज त्यांच्या शिं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे साहेब हे सावित्रीबाई फुले महिला प्रथम आणि मग आज महिलांसाठी आज जे मी बोलते त्याचे कारक जबाबदार किंवा आम्हाला एक हिंमत म्हणून प्रेरणा म्हणून त्यांचंच नाव घेतलं जातं. तर त्यांचं स्मारक आज युनिव्हर्सिटी रूपात आपल्या वर्धनगड इथे व्हावं ही माझं म्हणणं आहे. आणि आपल्या साताऱ्यात आज युनिव्हर्सिटी नाही, उपकेंद्र हे सक्षम युनिव्हर्सिटी बनवू शकत नाही. स्वतःची युनिव्हर्सिटी असणं गरजेचं आहे, तशी तरतूद आहे, तसं लोकेशन आहे, हे सर्व आम्ही त्यांच्या वाईफ प्रिया शिंदे यांना कल्पना दिलेली आहे त्याप्रमाणे. परंतु महेश शिंदे फक्त टोलवू करू नाही करणार, आम तुम्ही येऊ नका, तुम्ही करू नका ह्या प्रकारचे वक्तव्य करतात. आज ते तुमचे आमदार आहेत तर तुम्ही तुम लाडक्या बहिणीला तुम्ही आज दीड हजार रुपये देत आहात, तर तुम्ही लाडक्या महापुरुष महापुरुष महिलांना काय करणार आहात? एवढं तुम्ही जर न केल्यास आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी तुमच्या विरुद्ध तुमचा फोटो, आमदार महेश शिंदेंचा फोटो आणि एक शंभूराज देसाई, म्हणजे आज शंभू देवा म्हणा किंवा एकनाथ देवा म्हणा यांचे फोटो लावून विनंती करणार आहोत की प्राण्यांना द्या न्याय द्या, माणसांना न्याय द्या, बहिणीला न्याय द्या, महिलेला न्याय द्या, एवढीच माझी विनंती आहे. यांनी छत्रपती स सईबाई महाराणी साहेब यांच्या स्मारकाला व सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला विरोध केलेला आहे. त्याचप्रमाणे विमानतळ आज गेली पाच वर्ष आमचं आंदोलन चालू होतं करोना काळापूर्वी, तर त्याच्या आंदोलनाने तो विषय मंजूर केला होता, फडणवीस साहेबांनी केला होता त्यांच्या महायुतीनेच, आणि आम्हाला जमीन उपलब्धतेचं पत्रही दिलं होतं, एक टप्पा पार केला होता पतंग. तर त्याच्या बाबतीतही ते नुसतं करू बघू अशी टोलवाटोलीची उत्तरं देत असतात. त्याचप्रमाणे मला त्या माझं त्यांना सांगणं आहे, त्यांचं फक्त ध्यास हा पाणी कृष्णेचं नदीचं पाणी पळवण्यावर असतं, कारण त्यांना उपाध्यक्ष केलेलं आहे एकनाथजी शिंदे साहेबांनी. म्हणून फक्त जनतेला पाणी नाही, अन्न, वस्त्र व निवारा ह्या तिन्ही गोष्टीची समानतेने गरज आहे. तुम्ही फक्त पाणी करता, मी कालवा नेतो, मी सिंचन नेतो आणि मला मोठं करा, मी नदी संपवतो, ह्याला अर्थ नाही आहे. आज महेंद्र दाडो ही पाण्याच्या पायात मुजलं गेलेलं आहे, कारण अविचाराने तो बांध बांधलेला आहे. तुम्ही आज सिंचनचे ओपन कालवे करत आहात, हा एक मुद्दा आहे, त्याला आमचा विरोध आहे. मी अंगापूर गावची आहे. ओपन कालवे करायला सिंचनला अधिकार नाही, ते धरण नाही, तरीही तुम्ही त्याच्यावरती प्रस्ताव मंजूर केलेले आहे. पण it's okay, आम्ही त्या बाबतीत न्यायालयात दाद मागू. तुम्हाला जे सपोर्ट अधिकारी करतात ते त्यांना उत्तर देतील आणि त्यांच्यावर कारवाई होईल, ते त्यांच्या भाकरीला मोताद होणार आहेत एक दिवशी, कारण हे सगळं अन्याय चालू आहे. फक्त तुमच्या आज ना जननायक नाही खलनायक या जीवावरती तुम्ही आज सगळ्यांवर दबाव. स्मारकाच्या बाबतीत कलेक्टर मला बोलतात माझं काही चालत नाही, मी तुमचा कलेक्टरवर दबाव आहे. विमानतळाच्या बाबतीत तुम्ही मला म्हणता आज करू उद्या करू, मिटिंग घेतो, याव करतो त्याव करतो, तात्पुरते आश्वासन देऊन विषय सोडून देता. आणि आज तुम्ही महिला वर्गाच्या जास्त करून विरोधात आहात. मी असू द्या महिला, सावित्रीबाई फुले असू द्यात, अगर साहेब महाराणी सईबाई राणीसाहेब असू द्यात, आज तुम्ही तिघा महिलांना विरोध करता. तुम्ही आज एक जेंट्स आहात, माझी एवढी रिक्वेस्ट आहे, तुम्ही तुम्ही आमच्या समानतेने या, दोन बांगड्या भरा आणि मग आमच्याशी झगडा करा. आता हे आपली समानतेची लढाई नाही आहे, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्ही विकासाला आडवे येऊ नये, आज शेतकरी गरीब लोकांच्या तोंडावरती मारू नये, अन्यथा समाज तुम्हाला जे काय शासन करायचं ते मतदानाच्या वेळेला करेलच. हे काही मला वेगळं, जनतेला जनता तेवढी सक्षम आहे आणि सहिष्णू आहे, त्यांना जाणवल्यावरती ते देणारच आहे. त्यामुळे तुम्ही आहे ना, अजून माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, विकासाच्या आडून तुम्ही बाजूला व्हावं, तुम्ही पुढाकार घेऊन विकास करावा, अन्यथा आहे ना आठ दिवसात तुम्ही याविषयी निर्णय न घेतल्यास आम्ही आमची पुढची भूमिका स्पष्ट करू. दुसरी गोष्ट, शंभूराज देसाई, पालकमंत्री शंभूराज देसाईंनी पाचशे कोटी निधी mhahableshor विकास आराखड्याला मेणवली वगैरे ह्या विकासांना मंजूर केला. पण त्याच वेळेस गेली दीड वर्षापूर्वी जेव्हा त्यांची सत्ता आली त्यावेळेस आम्ही त्यांना एक निवेदन दिले की आमचे एक प्राणी संग्रहालयाचा शासनाने मंजूर केला, म्हणजे zoo authority secretary and Maharashtra राज्य त्यांनी मंजूर केलेला प्रस्ताव पेंडिंग आहे. आम्हाला फक्त तुमचं ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं की प्राणी खाजगी आहेत आमचे, तर आम्हाला केंद्राची परवानगी पाहिजे, तुम्ही पाठवा केंद्राला, पण तुम्ही आमचा प्रस्ताव पाठवा. तर तुम्ही ते न पाठवता फक्त करू बघू अशी टोलवाटोलवीची उत्तरं दिली. आज शेकडो रस्ता आज पावसामुळे मी बघते कुत्री रस्त्याने मेली आहेत, गा रानगवे मेले आहेत, ह्या सगळ्याचे जबाबदार तुम्ही आहात. आज जर तुम्हाला मा-, प्राण्यांची कदर नाही, तुम्हाला माणसांची कदर कधी येणार आहे? आज तुम्ही ते सयाजी शिंदेसारखं परिस्थिती आपल्या इथे चालू आहे, ते बघा तो एक पिक्चर आहे, त्यात सयाजी शिंदे स्पष्ट म्हणाले की आमच्यासाठी सगळी कुत्री मांजरं असतात. तर आज आहे ना तुम्ही जनतेला पण हेच माघारी बोलत असाल असं आम्हाला वाटतं. आज एकनाथ एकनाथ संत एकनाथांनी आपल्या भारताचा इतिहास आहे. संत एकनाथांनी आपलं अनमोल पाणी आपल्या पूजेला न वापरता गाढवाला पाजलं. पण आमचे एकनाथ हे कधी आत्मसात करणार? आमचे मुख्यमंत्री हे कधी आत्मसात करणार? फक्त नावाने एकनाथ नको आहे आम्हाला, आम्हाला कामानं पण एकनाथ दिसू द्या, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. नावाने एकनाथ राहू नका, अन्यथा आम्ही पंधरा ऑगस्टला तुमच्या फोटो लावून व पालकमंत्र्यांचा फोटो लावून स्पष्टपणे तुम्हाला पावण्यासाठी यज्ञ घालणार आहोत. हे आम्ही आमचं ठरलेलं आहे आणि अटळ हे आंदोलन होणार आहे. आणि माझी अजून एक समीर शेख साहेबांना एक विनंती आहे, तुम्ही आता जे मला बरेचसे लोक भेटतात, मला एवढं अवस्था सांगतात आंदोलक की धर घाल गाडीत, धर घाल गाडीत, हे जे तुम्ही लावलेले पोलीस खात्यानं हेही फार लालचनास्पद आहे. साताऱ्याचा इतिहास आहे, हे तुम्ही थांबवा. आम्हाला पूर्ण भारत हा स्वा आंदोलनावरती उभा राहिलेला देश आहे, कोणाची जहांगिरी नाही आहे. तुम्ही धर घाल गाडीत म्हणायला आम्ही आंदोलन करणार आणि आम्हाला आता शासनाचा सपोर्ट आहे. तुम्ही आम्हाला आमच्यावर कारवाई करू शकत नाही तर तुम्ही शासनच मोडता आहात. तुम्ही आज आमच्यावर कारवाई करता, जो तरी शासन मोडताय. तुम्ही आम्हाला काय म्हणता, ह्या मंत्र्याला भेटवतो त्या मंत्री, अहो पण मंत्री काही करत नाहीत. तुम्ही याची जाणीव ठेवावी, आम्हाला शांततेने यज्ञ घालून द्यावा, नाहीतर कलेक्टरांनी सांगावं आज शांततेसाठी पोलीस आहेत का शांतता भंग करण्यासाठी तुम्ही ठेवलेले? कारण जनता नाही, पोलिसांच्या उपद्रवाने शांतता भंग होते, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तर तुम्ही तुमचे अधिकारी, पोलीस अधिकारी डुड्डी साहेबांना विनंती आहे, त्यांनी आवरावे. अजूनही मी एक बोलू शकते की जिल्हाधिकारी जरा सकारात्मक आहेत आणि जरा भावनिक आहेत, विचारिक आहेत, ते योग्य निर्णय घेतील. फडणवीस साहेबांनी जी आर केला त्यावेळी निष्कर्ष आमचं मेक इन इंडिया झालं होतं. संस्थेचा पस्तीस टक्के निधी आम्हाला आयुक्तालयाला म्हणजे सरकारला जमा करावा लागतो, त्यामुळे संस्थेची कॅटेगरी खाजगी कंपनीत मोडत नाही, हे त्यांनी माहिती घ्यावी. संस्थेनं कुठलाही उपक्रम आज जे नगरपालिका किंवा जे झेडपी करतं पूर्ण टोटली ते उपक्रम संस्था किंवा तुम्ही कोणालाही माहिती असू द्या करू शकते, शासनाला मागू शकते आणि शासनाने देणं बंधनकारक आहे. कारण पस्तीस टक्के निधी आयुक्त रीतसर दिलेल्या आपल्या I T रिटर्नवरती मागवून घेता न दिल्यास संस्था बंदची कारवाई होते. हा आरोप नाही आहे, हे सत्यता आहे, हे पहिली गोष्ट आहे सर. कारण मी गेली सात ते आठ महिने महेश शिंदे यांना भेटले, त्यांनी मला येऊ नका म्हटलं तरी एक्स वाय झेड ते आमदार आहेत, वयाने मोठे आहेत म्हणून मी आवाज नाही उठवला. त्यांच्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आमच्या अंगापूरचे आहेत येवले म्हणून, अजून कोरेगावचे दोघं तिघं आहेत बर्गे म्हणून, आणि नगराध्यक्ष कोरेगाव हे आमच्या ओळखीचे आहेत, त्यांच्या ह्यांच्यातर्फे केंजळे म्हणून कटापूरचे आहेत ह्यांच्यातर्फे, आणि वरून त्यांच्या मिसेस प्रियाताई ह्यांच्यातर्फे मॅसेज दिले की साहेब तुम्ही थोडासा वेळ द्या, थोडं समजून घ्या. अजून सं संदीप भाऊ शिंदे ते पण आमच्या परिचयाचे आहेत. इथं काहीही राजकारण असू द्या, आमच्या साताऱ्यात तेवढं बरं आहे की संदीप भाऊ शिंदे बाबा उदयन महाराजाचे किंवा शिवेंद्र महाराजाच्या गटाला मदत असं नाही. साताऱ्यात काही असू द्या, जर योग्य असेल तर आवाज उठवला तर न्याय मिळू शकतो. पण कोरेगावात तशी स्थिती नाही आहे. कोरेगावात त्यांचे कार्यकर्ते स्पष्ट म्हणतात आम्ही नाही काय करू शकत मॅडम.
तुम्ही तुमच्या लेवलवर बघा. मग आज मी गेले, हे प्रकार गेले चार महिन्यापूर्वी झालेला आहे. मी आज त्याच्यावर दाद मागते, मी समजून घेतलंय आणि आता समजुतीच्या बाहेर गेले म्हणून मी दाद मागते.
हां, बोला की. तुम्ही कुठं आहे? हं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.